बघा दोस्तानो, किती ढीग लागलाय बघा. हो का, इतका ढीग लागलाय की आता जागाच नाही बघा कुठं टाकायला. आता चांगल्या रानात बघा माल टाकायला लागतोय बघा, इतका माल पडलाय. आणि तुम्हाला सांगतो, ब्लास्टिंग उडवलं की माल किती विकतो बघा. हो, एवढा माल उडलाय, कसा आहे बस. आणि आता बघा मिसनीनं काढायचं चालू आहे बघा. यंत्र हाय म्हणून बघा ही फास्ट काम होत. तुम्हाला सांग, जर यंत्र नसती तर माणसानं किती दिवस लागला असता, किमान तीन महिने गेला असता. आणि तुम्हाला सांगतो, यंत्र आल्यामुळे हे दहा बारा दिवसात ओके होते बघा. कसं आहे माल काढायचा, कसं बकेट बसते बघा. हो आहे, डायरेक्ट फिरवते, पन्नास फुटी लांब आहे हो, तर मग माल पण लांब जातोय बघा. अहो ते तिकडं पन्नास इकडे पन्नास म्हणजे शंभर फूट येडा आणतंय बघा. एका जागेला उभा केलं ना, लय भारी बघा. हो, आपली अशी अशा पद्धतीने चालू. आता गोल व्हायला लागली बघा. काय काय ठिकाणी काय होते माहिती का, जरा आत बाहेर म्हणजे वरनं जरा ढासळते, त्याच्यामध्ये आत बाहेर आत बाहेर होते हो. एकदम भारी आहे बघा. कसं आहे बघा, तुम्ही बघ- बघू शकता. हो, कशी गोल काही ठिकाणी जरा आत गेले, काही ठिकाणी जरा थोडंसं बाहेर. आता पुढच्या बारीनं सगळं ओके होते बघा. येते फास्ट येते. ड्रायव्हर लय खतरनाक आहे बघा. एकदम दोन तुम्हाला सांगतो, जास्त साईडनं कडं कडं दगड पडलेली ही कोरियन मागं सारावं लागतं. का तर ब्लास्टिंग चालू असताना जर वरून एखादा दगड पडला तर लय अवघड काम आहे बघा. बकेट फुलच भरते बघा, फुल बकेट भरून तुम्हाला सांगतो चालू आहे बघा जोरात काम. आता तुम्हाला सांगतो, लयत लय दीड तासात एवढा सगळा माल बाहेर काढते बघा. चला की हो. आज काय पाऊस आला नाही, आभाळ आहे, पाऊस नाही, नुसतं हिरवाळ पडलंय बघा, नुसतं हिरवाळ आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो आज काय टेन्शन नाही. पाऊस आला का काय होते माहिती आहे का, हे रानात चिखल होते. पहिलं आपण काय केलं माहिती आहे का, तळ्यातली माती आणून इथं भरलेली होती ना, त्याच्यामुळे काय होतंय, वाहनं फिरली की डायरेक्ट रान गोठाणच होतं. असू दे, आता ही रान तुम्हाला सांगतो नांगरावं लागतं, नांगरल्याशिवाय काय नाही बघा.
बघा वरनं शिग लागली, शिग लगेच ढासळते बघा. बघा मिस्त्रीला कॅमेरा आहे, त्या कॅमेऱ्यामुळे सगळं आतलं दिसतं. म्हणजे विहिरीत काय काय चाललंय ते सगळं ड्रायव्हरला कॅमेऱ्यात सगळं दिसतंय. त्यामुळे तुम्हाला सांगतो सोपं आहे, नाहीतर पन्नास फूट आतलं हिरीतलं काय दिसणार आहे सांगा बरं दोस्तानो. कसा चिखल झालाय बघा. ट्रॅक्टर आला बघा, काय तर बहुतेक घर बांधायला ह्या फाउंडेशनला बघा एक दगड न्यायला लागली बघा. मग बरोबर जोरदार चालू आहे बघा, एक नंबर चालू आहे. कसं कसा भरून बघा निघतो, कसं बकेट गच भरून निघतो, टनाचे टनाक आहे. का हो सर काय हा विचारा की जरा ड्रायव्हरला विचारा की. बघा तुम्हाला सांगतो जोरदार चालू आहे बघा. बघा तुम्हाला सांगतो एवढं झालं बघा, एवढ्या कोपरा मी कडकडनी कोपरं कोपरं काढते पहिल्यांदा आणि सगळा माल बाहेर काढतो. एक टनाक दगड आहे बघा. आता बांधकामाला ही चांगली आहे ती, आणि ह्यात भर पण भरपूर आहे ना. कसं आहे माहिती आहे का, कडेकडे एक एक दगड लावला ना आणि मध्ये भर भरली की तुम्हाला सांगतो फाउंडेशनच होते. बरोबर आहे का दोस्तांनो? असं बघा आपल्या विहिरीचं काम चालू आहे बघा. काल फक्त एकच पलटी झाली, आज त्यांना सांगितले दोन पलट्या दररोज झाल्या पाहिजे त्या, कारण का पुन्हा जर नवरात्र उत्सवात जर मोठा पाऊस आला तर पुन्हा लय अवघड आहे म्हटलं. म्हणून बघा आज तुम्हाला सांगतो असं आहे ना, जबरदस्त चालू आहे बघा कामकाज. हो जोरदार चालू आहे बघा. पाक तळाला जाते बघा, करतो मोठी लाट दगड आहे बघा, हा जातच बघ कसं आहे बघा, जबरदस्त चालू आहे.
आज बघा, आता आज बघा पंचवीस सव्वीस फूट विहीर होती बघा. दोन पलट्या उडवल्या की पंचवीस सव्वीस पर्यंत जाते बघा. माल पण बक्कळ पडतोय बघा. कसं आहे? पैसे म्हणतोय बघा कसा माल चालतोय जोरात, डायरेक्ट पडेल कोपऱ्यात. कसा आहे जोर तासा दीड तासात ओकेच होते बघा. आता काय टेन्शन नाही बघा तुम्हाला. एकदा काही विहिरीचं काम पूर्ण झालं ना तुम्हाला सांगतो, हे नळ्या बिळ्या ओके आणून ठेवले तर लगेच पाईपलाईन करून बागायत झालंच पाहिजे आणखी. आता अजून पावसाचा दिवस मोठा आहे इथं. दसरा दसऱ्यात तर लय पाऊस पडतो म्हणजे. अजून काय आमच्याकडे एकच पाऊस तेवढा तुम्हाला सांगतो मोठा पडला, नाहीतर बारका तुम्हाला सांगतो पाऊस भीज पाऊस नसतो जास्त. असं आहे ना. जास्त भरून जाते. कसं आहे बघा, त्या कोपऱ्यापत्र ढीग लागलाय बघा, दिसतोय का किती मोठा ढीग लागलाय. मला वाटतंय आता ही पन्नास फूट जाऊस तर असलं तीन चार ढीग होती ते का कोरडं पडलंय. असं आहे ना. तुम्हाला सांगतो बघा, तळापत्र कसं आहे, एक कोपरा त्यांनी हाणत आणला बघा. होतंय सगळं व्यवस्थित होतंय, काय टेन्शन घ्यायचं काय काम. आज पाच सहा फूट गेलंच पाहिजे खाली, दोन पलट्या आणल्या काय जातंय. बरोबर आहे का नाही दोस्तांनो? असं आहे ना, जलद झालं पाहिजे, खतरनाक काम झालं पाहिजे.